रामनवमीला साईबाबांच्या दर्शनासाठी साईभक्तांची मोठी गर्दी. श्री रामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी श्री साईबाबांच्या दर्शनासाठी झालेली साईभक्तांची गर्दी पाहता ही लाखात आहे. शिर्डीत रामनवमी निमित्त अलोट गर्दी झालेली आहे. श्री रामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी संस्थानच्या अध्यक्षा तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश अंजू शेंडे सोनटक्के आणि त्यांचे पती प्रेमानंद सोनटक्के, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वंदना गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांच्या हस्ते द्वारकामाईतील बदलण्यात येणाऱ्या गव्हाच्या पोत्याची श्री साईबाबा समाधी मंदिरात विधिवत पूजन करून गव्हाचे पोते बदलण्यात आले. आणि यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी प्रमुख जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी आदी उपस्थित होते. शिर्डीत आज दहा लाख साईभक्त येण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Shirdi.